शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरूच असून आई वडिलांबरोबर दुचाकीवरून जात असताना ट्रेलर व दुचाकीमध्ये आलेल्या झालेल्या भीषण अपघातात सात वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू. आपल्या आई वडिलांसह दुचाकीवरून वज्रेश्वरी देवीच्या दर्शनासाठी जात असताना पारोळ तुंगारेश्वर फाटा येथे दुचाकी आली असता खड्ड्यां खड्ड्यात पडून दुचाकी घसरली. यावेळी हर्ष समीर थोरी (वय वर्ष सात) हा मुलगा खाली पडला. त्यावेळी त्याच दिशेने जाणाऱ्या ट्रेलरचा पाठीमागील टायर त्याच्या अंगावरून गेल्याने मुलाचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकीवरील थोरी कुटुंब हे आचोळे तलाव नालासोपारा पूर्व येथील असून ते दुचाकीने वज्रेश्वरी देवीच्या दर्शनासाठी जात होते. ही घटना शनिवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास घडली आहे. शिरसाड वज्रेश्वरी रस्त्यावर खड्ड्यांमुळे अनेक अपघात होत आहेत. रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असताना धुळीचा सामान सामना वाहन चालकांना करावा लागत आहे. धूळ उडू नये म्हणून रस्त्यावर पाणी मारलं जात आहे. आता या पाण्यामुळे रस्ता चिकट होऊन दुचाकी घसरण्याचे प्रकार घडू लागले आहेत. अनेक वर्ष दुरवस्थेत असलेल्या या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम कधी सुरू होणार असा सवाल येथील नागरिक करीत आहेत. दरम्यान या घटनाची माहिती मांडवी पोलिसांना मिळताच पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताचा पंचनामा करीत अपघातग्रस्त ट्रेलर वाहन ट्रेलरच्या चालकाला ताब्यात घेतला आहे. या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करीत आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Virar.